नमस्कार, उकडीचे मोदक तयार करण्यासाठी रेसिपी बघूया. त्यासाठी मी आंबा मोहरी तांदूळाचं पीठ घेतलं आहे किंवा दळून आणू शकता. एक ओलं नारळ घ्यायचा आहे. यामधले सर्व पाणी काढून घ्यायचे आहेत. यामधले अर्धा नारळ घेतले आहे. त्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये एक वाटी दूध टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चम्मच गावरान तूप टाकायचं आहे. त्याच वाटीच्या साहाय्याने एक वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. दुधाला उकळी येऊन द्यायची आहे. आता आपण यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करणार आहोत. दोन तीन मिनिटे या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. त्यावरती झाकण लावून घ्यायचं आहे. आणि गॅस बंद करायचा आहे. पंधरा वीस मिनिटे असेच ठेवून देऊया. तोपर्यंत ओल्या नारळाचं किस करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये किंवा किसणीने तुम्ही बारीक करू शकता.
एक वाटी नारळाचा किस, पाऊण वाटी गूळ आणि तीन इलायची घेतली आहे. एक चमच गावरान तूप टाकून आपण किस व्यवस्थित भाजून घेणार आहोत. दोन तीन मिनिटे झाले की त्यामध्ये आपण गूळ टाकून देणार आहोत. त्यानंतर कुकरचे झाकण काढून अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. तांब्याच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. हेही रेडी झालं आहे सारण. आता बंद करूया गॅस आणि यामध्ये इलायची पावडर टाकून देऊया. आता याच्या वाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. यामध्ये सारण भरायचं आहे. या पद्धतीने मोदक तयार करून घ्यायचा आहे. पातेल्यामध्ये किंवा कढाईमध्ये पाणी गरम करायचं आहे आणि त्यावरती चाळणी ठेवायची. पाणी गरम झालं की आपण त्यामध्ये मोदक ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून पंधरा वीस मिनिटे ते वाफवून द्यायचे आहेत.
मोदक तयार झाले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला.